नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींचे असे काही संकेत आहेत, त्या संकेतांबद्दल आपण अतिशय सुंदर माहिती बघणार आहोत. तर बघा, बऱ्याच वेळा काही कमेंट्स येतात की ताई आम्ही सेवा तर करतोय पण आमची सेवा स्वामींनी स्वीकारली आहे की नाही कसं ओळखावं, किंवा स्वामी असे काही संकेत देतात का, पण म्हणजे आम्ही सेवा तर करतोय पण सेवेचा आम्हाला अनुभव येत नाही, प्रचिती येत नाही, मग आम्ही कसं ओळखावं की आमची सेवा कुठे चुकते आहे का. बघा, कधी कधी म्हणजे आपल्याला असं वाटतं की अनुभव येत नाही ना, प्रचिती येत नाही, तर मग आपल्याच सेवेत काही खोट आहे किंवा आपण कुठेतरी चुकतोय असं आपल्याला वाटत असतं. मग आपली सेवा स्वामींपर्यंत बघा, तीच इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपले भोग आडवे येत असतात आणि आपले भोग संपल्याशिवाय आपल्या इच्छा मनोकामना कधीच पूर्ण होत नाहीत, लक्षात घ्या. आणि सेवा करत असताना आपले सेवेसोबतच आपले कर्म देखील चांगले असावे लागतात, तरच आपल्याला त्याचा अनुभव प्रचिती येत असते. बघा, कधीकधी वाटतं ना की माझी सेवा, मग हे कसं ओळखायचं की आपली सेवा स्वामींपर्यंत पोहोचते. बघा, आपले स्वामी खूप वेगळे होते, म्हणजे अनेक लीला करायचे. आपण रोज स्वामीचरित्र सारामृत वाचतो, त्या सारामृतामध्ये स्वामींच्या सगळ्या लीलांचं वर्णन आहे आणि प्रत्येक अध्याय वाचत असताना असं वाटतं की ती लीला जी आहे ती आपल्या समोरच घडते, आपले स्वामी आपल्या समोरच आहेत आणि ते सगळं जे काही आपण वाचतो ते आपल्या समोरच घडतंय असं आपल्याला वाटत असतं. म्हणून रोज स्वामीचरित्र सारामृत वाचावं, कारण जेवढ्या वेळाला आपण जास्त म्हणजे जेवढं जास्त आपण वाचू तेवढे जास्त आपण स्वामींच्या जवळ जातो, हे खरं आहे. म्हणून रोज स्वामीचरित्र सारामृताचे 3 अध्याय, तारक मंत्र आणि 11 माळी जप हे झालंच पाहिजे. तर बघा, आत्ता सध्या आपण गुरुचरित्र पारायण करत आहोत किंवा कोणी स्वामीचरित्र सारामृताची 21 दिवसाची सेवा करते, कोणी 11 दिवसाची करते, कोणी 7, 5, ज्याला जसं जमेल तसं. तर ह्या गुरुचरित्र पारायण काळामध्ये किंवा स्वामीचरित्र पारायण काळामध्ये किंवा 21 दिवसाच्या काळामध्ये तुम्हाला असे काही संकेत मिळाले तर समजून जा की तुमची सेवा स्वामींनी स्वीकारलेली आहे आणि स्वामी तुमच्या घरामध्ये सूक्ष्म रूपामध्ये आहेत. तुमची सेवा स्वामींपर्यंत पोहोचलेली आहे आणि याचा मला कितीतरी वेळा अनुभव आलेला आहे, मी तुमच्यासोबत शेअरसुद्धा केलेला आहे. बघा, आपण ज्यावेळी मनापासून सेवा करतो ना, नक्कीच महाराज आपल्याला त्याची पोचपावती देत असतात की बाई तुझी सेवा माझ्यापर्यंत पोहोचलेली आहे. तर असे कोणते संकेत हो?
तर बघा, त्यातला पहिला संकेत म्हणजे अचानक आपल्या घरी एखादा पाहुणा येणं किंवा एखादा मित्र येणं ज्याची आपल्याला कल्पना पण नसते. बघा, आपण पारायण आपले 7 दिवस चालू असतात किंवा 21 दिवसाची आपली सध्या सेवा चालू आहे. ह्या 21 दिवसामध्ये असे तुम्हाला जे पण मी आत्ता संकेत सांगणार आहे, ह्या एखादा जरी संकेत तुमच्यासोबत घडला ना तर नक्की समजून जा की महाराज तुमच्यासोबत आहेत, तुमची सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचते. तर अचानक त्यातला पहिला संकेत म्हणजे अचानक एखादा पाहुणा येणं. तर बघा, कधीकधी असं होतं की एखादे म्हणजे पाहुणे येणार असतात, आपल्याला माहीत असतं, पण ह्या पारायण काळामध्ये जर तुमच्या घरात अचानक एखादा व्यक्ती आला ज्याची तुम्हाला कल्पना पण नव्हती किंवा जो माणूस कधीच आपल्या घरात येत नाही, तो माणूस किंवा तो व्यक्ती, तो पाहुणा, तो मित्र जो कोणी असेल ते अचानक तुमच्या घरामध्ये आला तर नक्कीच समजून जा की स्वामी तुमच्या घरामध्ये येऊन गेले. आणि पण तो व्यक्ती आल्यानंतर त्याला असं म्हणजे विनमुख पाठवू नका, त्याला काहीतरी अल्पोपहार द्या, चहा पाणी नाश्ता द्या त्याला, असं विनमुख पाठवू नका, कारण महाराज आपली कधी परीक्षा बघायला येतील हे सांगता येत नाही. कालच एका ताईंचा मला अनुभव म्हणजे कमेंट आले की एक थोडक्यात 2 मिनिटात सांगते, खूप सुंदर अनुभव आहे तो. तर त्यांचं पारायण चालू होतं आणि पारायण चालू असताना त्या ताई सेकंड फ्लोअरवर राहतात. तर पारायण चालू असताना म्हणजे पहिला मजला दुसरा मजला सोडून सॉरी पहिला मजला सोडून दुसऱ्या मजल्यावर त्या राहतात. आणि म्हणजे पारायण चालू असताना म्हणजे त्यांचं चालू होतं पारायण, तर अचानक एक बाबा आले, म्हणजे वयस्कर होते. अचानक एक बाबा आले आणि त्यांनी त्या ताईंना काहीतरी खायला मागितलं. ज्यावेळी त्यांची सेवा चालू होती त्यावेळी ते बाबा आले, पहिला मजला सोडून ते दुसऱ्या मजल्यावर आले आणि त्यांच्या घरासमोरच आले. आणि जे कधीही त्या ताईने त्यांना बघितलं नव्हतं किंवा कधीही पाहिलं नव्हतं ते बाबा त्यांच्या घरात आले, जे दारासमोर आले आणि बाळा मला काही खायला देशील का असं त्या ताईंना त्यांचे सासरे दार उघडायला आले होते. म्हणजे ते बाबा ज्यावेळी आले तेव्हा त्यांनी दार वाजवलं आणि त्यांनी ज्यावेळी सासऱ्यांनी दार उघडलं त्यावेळी ते बाबा म्हणले की मला काही खायला मिळेल का. त्यावेळी ताईंनी खीर केली होती नैवेद्यासाठी, तर तीच खीर त्या ताईंनी बाबांना दिली. बघा, हा किती मोठा म्हणजे अनुभव आहे. साक्षात महाराज येऊन ती खीर ग्रहण करून गेले. जो माणूस, ज्या माणसाला, ज्या बाबांना ताईंनी कधीही पाहिलं नव्हतं, त्यांच्या घरात पण ते कधी आले नव्हते आणि पहिला मजला सोडून ते त्यांच्याच घरात गेले. तर मलासुद्धा हा अनुभव खूप छान वाटला आणि आवडला. तर म्हटलं चला तुमच्यासोबत थोडक्यात शेअर करू. तर असं असतं कधी कधी अचानकपणे महाराज आपली परीक्षा घेऊन जातात, त्यामुळे कोणीही येऊ त्याला अजिबात विनमुख पाठवू नका. चहा पाणी नाश्ता काहीतरी द्या.
तर अचानक एखादा पाहुणा येणं हा त्यातला पहिला संकेत. दुसरा संकेत म्हणजे तुमच्या घरावर गच्चीवर पक्षी प्राणी येणं, तर हे सुद्धा खूप महत्त्वाचा संकेत आहे. बघा, प्राणी पक्षी हल्ली खूप दिसायचे कमी झालेले आहेत आणि अशा अवस्थेत जर तुमच्या घरावरती गच्चीवरती प्राणी पक्षी यायला लागले पारायण काळामध्ये तर नक्कीच तुमची सेवा स्वामींपर्यंत पोहोचते. कारण आपल्या घरामध्ये आजूबाजूला प्राण्यांची पक्ष्यांची किलबिल असणं खूप सुंदर संकेत आहे. त्या प्राण्यांना काहीतरी खायला टाका, प्यायला पाणी द्या, तर हे सुद्धा खूप मोठं पुण्याचं काम आहे. नुसतं स्वामींसमोर बसून बडबड करणं म्हणजे सेवा नाही, ह्या गोष्टीसुद्धा खूप मॅटर करतात. म्हणून त्या प्राण्यांना पक्ष्यांनासुद्धा काहीतरी खायला प्यायला द्या. तर हा त्यातला दुसरा संकेत आहे. त्यानंतर तिसरा संकेत म्हणजे आपल्या दिव्यामध्ये फूल तयार होणं किंवा एक वेगळी प्रतिकृती तयार होणं किंवा साक्षात महाराजांची प्रतिकृती तयार होणं, तर हा सुद्धा खूप मोठा आणि खूप सुंदर संकेत आहे. ज्यावेळी आपली सेवा चालू असते त्यावेळी मला आलेला हा खूप मोठा अनुभव आहे. तर मी साईटला ना तुम्हाला ती इमेज देईन. ज्यावेळी मी सेवा करत होते त्यावेळी महाराजांची साक्षात प्रतिकृती तयार झाली होती माझ्या दिव्यामध्ये आणि खूप मला भारी वाटलेलं त्यावेळी की साक्षात महाराजांनी मला दर्शन दिलं. तर दिव्यामध्ये फूल तयार होणं किंवा वेगवेगळे आकार तयार होणं किंवा कमळाचं गुलाबाचं फूल तयार होणं, महाराज दिसणं हे सुद्धा खूप मोठा संकेत आहे की महाराजांच्यापर्यंत आपली सेवा पोचते. त्यानंतर चौथा संकेत आहे की अगरबत्तीचा वास. बघा, आपण अगरबत्ती लावतो ती थोड्या वेळपर्यंत चालू असते, म्हणजे एक 20 मिनटं अर्धा तास, पण त्या अगरबत्तीचा सुगंध जर दिवसभर तुमच्या घरामध्ये दरवळत असेल किंवा अगरबत्ती सोडून एक वेगळ्याच प्रकारचा सुगंधी सुगंध, म्हणजे अगदी तो सुगंध तुम्हाला हवा हवासा वाटतोय किंवा त्या सुगंधाने तुमचं घर प्रसन्न राहतंय, मन प्रसन्न राहतंय, अशा प्रकारे जर तुमच्या घरामध्ये एक वेगळा सुगंध राहत असेल दिवसभर तर नक्कीच तुमच्या घरामध्ये साक्षात महाराज वसलेले आहेत, त्यांचं स्थान तुमच्या घरामध्ये आहे, सूक्ष्म रूपामध्ये महाराज तुमच्या घरामध्ये आहेत, हे लक्षात घ्या, हे समजून घ्या. हा त्यातला सगळ्यात महत्त्वाचा संकेत आहे. त्याच्यानंतर बघा, पारायण काळामध्ये आपण विना कांदा लसूण वर्ज्य, म्हणजे कांदा लसूण आपण घालत नाही किंवा कोणत्याच मसाले वगैरे न वापरता आपण स्वयंपाक करत असतो. पण इतका स्वयंपाक टेस्टी होणं किंवा तो स्वयंपाक जो आहे तो इतका रुचकर लागणं, म्हणजे त्याची टेस्टच काही वेगळी असते. अगदी काही न वापरता केलेला स्वयंपाक खूप टेस्टी लागणं, स्वयंपाक चांगला होणं, हा सुद्धा त्यामागचा संकेत आहे की महाराजांनी तुमची सेवा स्वीकारलेली आहे आणि तोच नैवेद्य आपण महाराजांना दाखवत असतो. हा खूप मोठा संकेत आहे. तर हा सुद्धा तुम्हाला जर अनुभव आला असेल तर नक्कीच तुम्ही जी सेवा करताय ती महाराजांच्यापर्यंत पोहोचते, लक्षात घ्या. तर त्यानंतरचा पुढचा संकेत आहे की घरात कोणीतरी असल्याचा. बघा, कधीकधी आपण घरामध्ये एकटेच असतो, पण आपल्यासोबत कोणीतरी आहे, आपल्यासोबत एक दिव्य शक्ती आहे. आणि कधीकधी म्हणजे भीती वाटत नाही आपल्याला, एक कॉन्फिडन्स आपल्याला असतो की माझ्यासोबत कोणीतरी आहे, मला आता कशाचंच भय नाही आहे, मला कशाचीच भीती नाही आहे. असं ज्यावेळी आपल्या मनात वाटतं त्यावेळी नक्कीच महाराज तुमच्यासोबत आहेत, महाराजांचं लक्ष तुमच्यावरती आहे आणि तुम्ही जी सेवा करताय, पारायण करताय ते नक्कीच महाराजांच्यापर्यंत पोहोचतंय, लक्षात घ्या. म्हणून खूप सुंदर ही सेवा, हा संकेत आहे. कारण घरात कोणी नसताना, आपण एकटे असताना एक दिव्य शक्ती आपल्यासोबत आहे असं वाटणंसुद्धा खूप मोठं आहे. म्हणून हा संकेतसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. त्याचसोबत पुढचा संकेत आहे की फोटोवरचं फूल खाली पडणं, हा सुद्धा खूप मोठा संकेत आहे. बऱ्याच ताईंना हा अनुभव आलेला आहे, मला सुद्धा हा अनुभव आलेला आहे. सेवा चालू असताना, पारायण चालू असताना अचानक फोटोवरचं फूल जर खाली पडत असेल तर याहून मोठा काय संकेत आहे, महाराजांचा तो आशीर्वादच आहे, लक्षात घ्या. तर हा एक खूप मोठा संकेत आहे. त्याच्यानंतरचा पुढचा संकेत असा आहे की बघा, कधीकधी आपण महाराजांना आपल्या मनातल्या इच्छा, आपल्या भावना व्यक्त करत असतो, आपलं सगळं दुःख आपण महाराजांना सांगत असतो आणि सेवा करत असताना अचानक आपल्या डोळ्यातून अश्रू येतात. कधीकधी मन भारावून जातं, असं वाटतं महाराजांशिवाय मला कोणीच नाही आहे. आणि म्हणजे आपण जे काही सांगतो ना, आपण महाराजांनाच सांगतो, तर ते सांगत असताना डोळ्यातून पाणी येणं, अश्रू येणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. ज्यावेळी असं होईल ना, नक्की तुम्ही खूप भाग्यवान आहे की महाराजांना तुम्ही जे पण सांगता ना ते महाराजांच्यापर्यंत पोहोचतंय, लक्षात घ्या. म्हणूनच तुमच्या डोळ्यात अश्रू येत आहेत, पाणी येतंय, मन तुमचं भरून येतंय. आणि सगळ्यात मोठं म्हणजे महाराजांना तुम्ही तुमचं सर्वस्व मानलेलं आहे, तुमचा गुरु मानलेला आहे मनापासून, आणि ही त्याची पोचपावती आहे. तर हा सुद्धा खूप मोठा संकेत आहे. तर याच्याबद्दलचा माझा एक अनुभव तुमच्यासोबत मी लवकरच शेअर करणार आहे. खूप सुंदर अनुभव आहे. तर थोडा पाऊस येतोय त्याच्यामुळे तुम्हाला आवाज कमी येत असेल म्हणून मी सारखं पॉज करते व्हिडिओ. तर त्याच्या पुढचा संकेत आहे की सेवा चालू असताना कोणीतरी अचानक येणं. बघा, तुम्ही पारायण करायला बसलाय, म्हणजे तुम्ही वाचताय, सगळं वाचताय, सगळं नामस्मरण करताय, तर पाऊस खूप मोठा यायला लागला आहे, त्याच्यामुळे बॅकग्राऊंडला तुम्हाला आवाज येत असेल. तर हा सुद्धा खूप मोठा म्हणजे संकेत आहे की तुमची सेवा चालू असताना अचानक कुणीतरी येणं, म्हणजेच तुमच्या हातात माळ आहे किंवा तुमच्यासमोर ग्रंथ आहे, सेवा करायला बसला आहे, त्यावेळी तुमच्या दारात कुणीतरी येणं, हा सुद्धा खूप मोठा संकेत आहे. तर की महाराज तुमच्या घरी येऊन गेले, तो महाराज तुमच्या घरात आले, दारात आले, तुमची सेवा स्वीकारली, हा सुद्धा खूप मोठा संकेत आहे. त्याच्यानंतर दिवसभर एखादं फूल जे आहे ते टवटवीत राहणं. बघा, कोणतंही फूल असो, थोड्या वेळापर्यंतच ते म्हणजे टवटवीत राहतं, पण तुम्ही जे महाराजांना फूल वाहिले ते दिवसभर टवटवीत राहत असेल, दुसऱ्या दिवशीपर्यंत टवटवीत राहत असेल, तर नक्कीच तुमची सेवा महाराजांच्यापर्यंत पोहोचले, लक्षात घ्या. खूप खूप सुंदर असे संकेत देतात न महाराज की त्याच्या पण ते संकेत ओळखणं देखील आपली तेवढी कुवत पाहिजे.
तर हे संकेत जर तुम्हाला येत असतील किंवा जाणवत असतील तर नक्कीच तुम्ही खूप भाग्यवान आहात. या पारायण काळामध्ये किंवा कोणतीही सेवा करत असताना, स्वामीचरित्र असो किंवा गुरुचरित्र पारायण असो किंवा इतर कोणत्या सेवा असो, सेवा करत असताना हे संकेत जर तुम्हाला आढळले तर नक्कीच तुमची सेवा महाराजांच्यापर्यंत पोहोचते आणि त्याचं फळसुद्धा लवकरच तुम्हाला मिळणार आहे, लक्षात घ्या. आणि ह्या सगळ्या संकेतांपैकी बरेच संकेत मला मिळालेले आहेत. तर खूप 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 सुंदर अनुभव नक्कीच महाराज देत असतात ज्यावेळी आपण मनापासून सेवा करत असतो. तर हे संकेत तुम्हाला यातला कोणता संकेत तुम्हाला स्वामींनी दिला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुमचे अनुभव देखील शेअर करा. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.